नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. सततच्या पावसामुळे विट्याचे भूमी अभिलेख कार्यालय गळू लागले असून कार्यालयातील कर्मचाऱ्यांची हालचाल त्रस्त झाली. प्रशासनाकडे प्रस्ताव देऊन सुद्धा कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने उपअधीक्षक सविता गाडवे यांनी गंभीर चिंता व्यक्त केली. या कार्यालयात संपूर्ण खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा लेखाजोखा आहे. पावसाचे पाणी कार्यालयात टपकू लागल्याने कर्मचाऱ्यांना दस्तऐवज व संगणक यांचे संरक्षण करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. प्रशासनाची उदासीनता आणि गंभीर पावसामुळे शेतकरी व कर्मचाऱ्यांवर तणाव वाढत आहे. उपअधीक्षक गाडवे यांनी सांगितले की सध्याची परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. पावसामुळे ऑफिसची कार्यक्षमता ठप्प होऊ शकते, त्यामुळे प्रशासनाने तातडीने कारवाई करणे आवश्यक आहे.
मी उपअधीक्षक भूमी अभिलेख खानापूर श्रीमती गाडवे. आता तीन दिवसापासून सततधार पाऊस चालू असल्यामुळं आमचं ऑफिस, उपअधीक्षक भूमी अभिलेख खानापूरचं ऑफिस इतकं गळत आहे की आम्ही बसण्याचे सुद्धा अवस्थेत नाही आहे, इतकं गळत आहे. ह्या व्यतिरिक्त रेकॉर्ड जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे कार्यालयात प्रत्येक जमिनीचं तालुक्यातील सर्व अभिलेख आहे, तिथं सुद्धा गळती चालू झालेलं आहे आणि याबाबत प्रस्ताव आम्ही दिलेलो, पण अजून पण प्रस्ताव मंजूर झालेला नाही. त्यामुळं आणि तीन दिवस झालं कंटिन्यू गळत असल्यामुळं इतकं ऑफिसमध्ये दुर्गंधी सुटलेला आहे, बसण्याच्या सुद्धा लायकीचं ऑफिस राहिलेलं नाही आहे. त्यामुळं याकडं आपण लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.